नाव गंगासागर लहू पडघनकर, गावाचे नाव खनेपुरी, तालुका जिल्हा जालना. मला 2 एकर शेती आहे, शेती बागायती आहे.
गोदा समृद्धी जालना कृषी महोत्सव 2025 या उपस्थित सर्व सन्माननीय आणि शेतकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत.
पण बागायती शेती असून सुद्धा मी शेतीमध्ये एवढं उत्पन्न घेत नव्हते. मला पहिले 2 एकर शेतीमध्ये फक्त मी कापूस लागवड करत होते, त्याच्यामध्ये मला ते 15 ते 20 हजाराचं बेनिफिट मिळत होतं.
डॉक्टर राहुल चौधरी साहेबांच्या समृद्धी या विषयावर लगेच मार्गदर्शन होणार आहे. त्यासाठी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी समोर चेअर ठेवलेली आहे, त्या खुर्च्यावर येऊन बसावं, स्थानापन्न व्हावं.
त्याच्यानंतर मी मासिक चर्चासत्र 5 तारखेला कृषि विज्ञान केंद्र खरपुडी इथे व्हिजिटला जायला लागले. तिथं मी वेगवेगळे प्रशिक्षण घेतले. तिथं त्यांनी शेतीबद्दल बरीच माहिती सांगते. तिथं मग मी शेती कोरडवाहू माझी शेती मी बागायती करायला लागले.
माननीय डॉक्टर राहुल चौधरी सरांचं काही क्षणामध्ये आगमन होणार आहे.
कापसाबरोबरच सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा याचं पण उत्पन्न घ्यायला लागले.
त्यासाठी सर्व मनपूर्वक विनंती आहे की त्यांनी समोर चेअरवर येऊन बसावं.
परत शेतामध्ये राळी, राळा, भगर, मोहरी हे पण मी माझं स्वतः पिकवायला लागले.
लगेच समृद्धीचे महत्त्व या विषयावर डॉक्टर राहुल चौधरी सरांचं मार्गदर्शन होणार आहे.
आणि त्याच्यानंतर मला तिथं सोयाबीनवर पण वेगवेगळे प्रशिक्षण मिळालं.
त्यांचं आगमन काही क्षणामध्ये होणार आहे.
सोयाबीनपासून दूध, पनीर तयार करण्याचं.
त्यासाठी इतरत्र न फिरता लगेच आपण खुर्च्यावर येऊन बसावं.
आणि त्याच्यातच मला 30 मार्च 2022ला कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथे माझी कृषी प्रदर्शन इथे निवड झाली स्टॉल लावण्यासाठी. मी तिथं स्टॉल लावला दही धपाट्याचा. तिथं आम्हाला तेव्हा याचं सीजन होतं ज्वारीचं, पण आम्हाला तरी पण तिथं 3 महिला गटातल्या आम्हाला 200 ते 300 रोजदारी पडत होती. पण शेवटच्या दिवशी अचानक एका महिलांनी मला हुरड्याचं पीठ मागितलं. तर 30 मार्च 2022 पासून मी माझा स्वतःचा उद्योग तयार केला हुरड्याच्या पिठाचा. ह्याच्यामध्ये मी हुरडा, गहू, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, ओवा, जिरे वापरते. पण विशेष म्हणजे हे जे धान्य वापरते हे माझ्या स्वतःच्या शेतात पिकवलेलंच बिना खाता औषधाचं वापरते. आणि त्याच्यानंतर मी बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी स्टॉल लावला मुंबई ते, तर मला तिथं 1 ते 1.5 लाखाचं बेनिफिट झालं, म्हणजे माझा स्वतःचा खर्च जाऊन.
गोदा समृद्धी जालना कृषी महोत्सव 2025 ला उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि शेतकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपला प्रशिक्षण आपला प्रदर्शनीचा दुसरा दिवस.
तर बऱ्याच ठिकाणी स्टॉल लावून माझा ऑनलाईन कुरिअरना पण व्यवसाय चालू झाला तेव्हापासून.
या दुसऱ्या दिवसाला आपल्याला
हा माझा नंबर आहे याच्यावर.
समृद्धी या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होणार आहेत डॉक्टर राहुल चौधरी, कृषी संचालक, कृषी विज्ञान केंद्र खरपुडी यांचं मार्गदर्शन काही क्षणामध्ये सुरू होणार आहे.
तर ऑनलाईन कुरिअरना पुणे, मुंबई, ठाणे, नागपूर विविध ठिकाणी मी हे पीठ देते. तर याच्यात 2-3 प्रकारचं पीठ तयार करते मी. हुरड्याचं पण करते, भाजणीचं मिक्स पीठ पण तयार करते आणि भगर राजगिरा याचं पण पीठ तयार करते.
त्यासाठी सर्व तसेच शेतकरी मान्यवरांची लगेच व्यासपीठावर त्यांनी कृपया बसावं.
ह्या रोजगार ह्या व्यवसायावर एवढंच न करता मी माझ्या गटातल्या महिलांना पण याच्यामध्ये समाविष्ट करून घेतलेले.
काही क्षणामध्ये डॉक्टर राहुल चौधरी सरांचं मार्गदर्शन सुरू होणार आहे.
त्या मला स्टॉलला नाही येत त्या, कारण त्यांचा शेतीचा उद्योग असल्यामुळं, पण त्या मला धान्य देत्या. गहू, ज्वारी, बाजरी, हुरडा लागणारं धान्य, डाळी त्या महिलांना, म्हणजे माझ्याबरोबर मी त्या महिलांना पण याच्यामध्ये जॉईन केलेलं आहे. त्या पण त्यांचा पण स्वतःचा उद्योग व्यवसाय चालू झाला. त्याच्यानंतर त्या मला उन्हाळी वाळवण, खारोडे, कुरडाई, पापड हे पण तयार करून देते. आता मी इथं स्टॉल लावलेला आहे, तरी पण माझ्या गटातल्या महिला घरी खारोड्या करतात, कारण त्या स्वतःचे पहिले फक्त शेती करत होत्या अगोदर. आता शेती न करता त्या शेतीला जॉईन रोजगार, हे घरी व्यवसाय करत्या, उद्योग, फुलवाती, परत खारुड्या कुरड्या पापड करून देतात. परत आता आम्ही आता मसाल्याचं पण प्रशिक्षण घेणार होतो माझ्या गावातल्या महिलांच्या, पण त्यावेळेस मी मुंबईला असल्यामुळे ते प्रशिक्षण घेतलं नाही, पण दुसऱ्या वेळेस आम्ही प्रशिक्षण घेणार आहे. आणि माझे स्वतःच आता मी मसाल्याची गिरणी पण घेतली, तर आम्ही 10 महिला मिळून मसाल्याचा पण उद्योग तयार करणार.
अगोदर मला शेतीमधून काय 10 ते 15-20 हजार रुपये वार्षिक उत्पन्न होत होतं, पण आता मी शेतीमधून पण माझं वार्षिक उत्पन्न 1 ते 1.5 लाखाच्या पुढे गेलेलं आहे. आणि माझा हा व्यवसाय मला मंथली म्हणजे एका महिन्याला मी ते 30 ते 40 हजार रुपये महिना पडतो. माझा खर्च त्याच्यातून खर्च वजा केला तर 10 ते 20 हजार रुपये, समजा 10-15 हजार रुपये महिना मला पडतो ह्याच्यामधून.
गोटा समृद्धी जालना कृषी महोत्सव 2025
आणि परत या व्यवसायामध्ये मला माझ्या महिला तर सहकार्य करतात, पण माझ्या कुटुंबाचं, माझ्या मिस्टर पण मला याच्यामध्ये आम्ही पूर्ण परिवार, फॅमिली हे सहकार्य करते.
जालना जिल्ह्यातील तमाम नागरिकांची, उपस्थित शेतकऱ्यांचे मनपूर्वक स्वागत. काही क्षणामध्ये डॉक्टर पडघनकर साहेबांचे
माझं हे ऑनलाईन कुरिअरचं तर आहेच, पण मॉलला पण दुकान, किराणा दुकानात पण आम्ही हे पॉकेट देतो.
केंद्रीय या विषयावर मार्गदर्शन होणार आहे.
तर माझं वर्षाचं उत्पन्न समजा 2-3 लाखापेक्षा जास्त, आता एवढं तर मी नाही हे केलं, पण भरपूर उत्पन्न पहिल्यापेक्षा याच्यामध्ये मी खूप खुश आहे.
सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावरील बसावं. काही क्षणामध्ये डॉक्टर साहेबांचं विषयावर.
कारण पहिले 200 रुपये पण मजुरी भेटणं मुश्किल होतं, पण आता हे व्यवसायात आल्यापासून मला वेळच नाही आहे म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.